तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे पंधरा ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, ज्या राज्यामध्ये आपला आज सकाळपासूनच काही भागामध्ये पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर काही भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान विजांच्या कडकडासह जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये ढगफुटीसह पाऊस आपला जे आहे आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी राहणार आहे. तर जाणून घेऊया नेमके हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये पडणार आहे याचा सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या आता जे आहे दुपारनंतर आत म्हणजे आता पुढील काही तासामध्ये आपलं जे आहे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, तसेच जे आहे माजलगाव, परळी, पेठ, परभणी, नांदेड, हिंगोली, जितूर आणि जालना, लोणार या भागामध्ये जे आपला आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत जे आपला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच आता विदर्भातील जिल्ह्याचा हवामान अंदाज पाहूया. तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, पुष्यप, लोणार, तसेच वाशिम, करंजा, खामगाव, चिखली, सिल्लोड, वर्धा आणि वाणी या परिसरामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला जे आहे आज दुपारपासून ते जवळजवळ रात्री आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे आहे आज पावसाचा जोर सगळ्यात जास्त या ठिकाणी राहणार आहे. राज्यामध्ये आज जे आहे दिवसभर म्हणजे दुपारपासून पावसाला सुरुवात होईल तर जवळजवळ रात्रीपर्यंत जे आहे पावसाची हजेरी या ठिकाणी राहणार आहे. तर काही भागामध्ये जसं की मराठवाड्यातील काही भागामध्ये आतासुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक पावसाचं या ठिकाणी हजेरी आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता पश्चिम खानदेश परिसरामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो खानदेशच्या भागामध्ये सुद्धा जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी राहणार आहे. तर त्या भागामध्ये जे आहे जळगाव, भुसावळ, जामनेर, तसेच जे आहे म मलकापूर, अजिंठा, पाचोरा, परोडा, अम अमळनेर, धुळे आणि जे आहे जळगाव, चाळीसगाव, सिक्री या परिसरामध्ये जे आहे तसेच नंदुरबारच्या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यांची कमेंट आली होती की आमच्या भागामध्ये नंदुरबार भागामध्ये पाऊस नाही. तर तुमच्या भागामध्ये जे आपला आज दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान म्हणजे पावसाची या ठिकाणी शक्यता तुमच्या भागामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा तसेच नंदुरबार, तर तसेच आपलं जे आहे जो नाशिकच्या आसपासचा जो सिन्नर, संगमनेर आणि श्रीरामपूरचा जो परिसर आहे या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला आज दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्टी, मुंबई, पुणे, मध्य महाराष्ट्रातील जे आहे मुंबई, पुणे, तसेच जे आहे कल्याण डोंबिवली, इगतपुरी, पालघर, नाशिक, दापोली आणि जे आहे सिन्नर, जेजुरी, बारामती, दौंड, वडूज, कराड, सांगली, राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, बेलगाव आणि निपाणी. आता एक संपूर्ण कोकणपट्टीमध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. म्हणजे स शेतकरी मित्रांनो, जर राज्यामध्ये आपल्याला आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये जे आहे काही भागामध्ये पाऊस जास्त राहील तर काही भागामध्ये पावसाची जोर जोर जे आहे आपल्याला कमी राहील. परंतु मराठवाडा झाला, तसेच जे आहे आपला विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये, तर काही भागामध्ये आपलं जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपलं जे आहे आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्या दरम्यान फक्त सोलापूरच्या आणि धाराशिवच्या भागामध्ये तसेच बारामती, पुणे, सांगली या परिसरामध्ये जे आपला म्हणजे पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपला आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त तो जिल्हा आपलं पश्चिम महाराष्ट्र सोडून येतो इतर सगळीकडे जे आपला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आता जे आहे दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि आता पुढील काही तासामध्येच म्हणजे आज दुपारी दोन वाजल्यापासून ते जवळजवळ रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपल्या जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. तर काही भागामध्ये जास्त राहील तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की राज्यामध्ये अजून पाऊस किती दिवस राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये अजून जे आहे आपल्याला पंधरा सोळा तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता आपल्याला जे आहे आज दुपारी दोन वाजल्यापासून ते रात्री रात्रीपर्यंत आपलं जे आहे मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरचा जो गा गावं तालुके म्हणजे जे आपण जे जिल्ह्याचे नावं सांगितलेले आहे त्यामध्ये तालुक्याचा समावेश या ठिकाणी झालेला आहे आणि गावांचा समावेश देखील या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे गावामध्ये आणि तालुक्यामध्ये सुद्धा जे आहे आपल्याला पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता सध्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचं या ठिकाणी सकाळपासूनच आपल्याला जे आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी आपल्याला सकाळपासूनच पाहायला मिळत आहे. म्हणजे जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आज रात्रीपासून पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळपर्यंत राज्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आज दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान जे आहे शेतकऱ्यांनी आपले जे आहे शक्यतो घराबाहेर पडू नये, कारण की जनावरं वगैरे आपले विजांच्या कडकडासह या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी राहणार आहे मराठवाडा विदर्भातील जिल्ह्यामध्ये. त्यामुळे आपले जनावरांची आणि आपली काळजी या ठिकाणी घ्यावी, कारण की राज्यामध्ये जे आपला आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत पावसाचा जोर जे आहे कायम राहणार आहे, पावसाला उघडीप राहणार नाही. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अजून पंधरा, सोळा, सतरा म्हणजे एकवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये हे पावसाची शक्यता राहणार आहे. एकवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे रोज या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि या एकवीस तारखेदरम्यान राज्यामध्ये काही भागामध्ये ढगफुटी होईल, तर काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे, तर काही भागामध्ये जे आपला पाणीच पाणी होईल असा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच आपलं जे आहे अठरा एकोणीस तारखेदरम्यान जे आहे मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये आपला अतिवृष्टी होईल, त्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला अतिवृष्टी शक्यता आपल्याला अठरा एकोणीस तारखेदरम्यान पाहायला मिळेल आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी होणार आहे. म्हणजे येत्या आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा तारखेपासून ते वीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये नदी नाले या ठिकाणी भरणार आहेत. आणि आतापर्यंत या दोन या तीन महिन्यामध्ये जो आतापर्यंत पाऊस पडला नाही तसा असा पाऊस आपल्याला जे आहे येत्या पाच दिवसामध्ये या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे शक्यतो आपलं दुपारच्या दरम्यान जे आहे घराबाहेर पडू नये आणि शक्यतो जे आपले घरातच राहावे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपले जी शेतीची कामे करायची असेल ते शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे जे आहे एकवीस तारखेनंतर करू शकतात, कारण की एकवीस तारखेच्या नंतर राज्यामधील पावसाला या ठिकाणी उघडीप राहणार आहे. फक्त राज्यामध्ये जे आहे वीस तारखेपर्यंतच राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस सुरू आहे का ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा.